नाही पुरीचं लक्ष नाही ना सर लेख इड. हा काजल, हे काजल, काय करू राहिली काय?
हा बया उठलं बाई, याच याचं डोकं सारखं उठत माझ्यावरच.
इकडे बरं. नाही नाही, ये तुला दिसत नाही का? किती करून राहिले खाली?
आता मग ते गळू राहिलं, त्याला काय करू मी? ते त्याला आहे ना सायकलीची टूप राहते ना, त्याचं चमड लागल ते, मग त्याला चिटकावं लागल कापून.
मग तुला ते बांध तरी आलं का बा?
ते मला बांधता आलं असतं तर मीच केलं नसतं का मग?
किती पाणी वाया चालले पाय बरं.
मग आता त्याला मी काय करावं? तुम्ही पाहायचं ना, तुम्ही करायचं ना मग.
मग आता वर तो मारायचं काम चालू का पाणी?
काय? हा मारते ना, शांतीवर आहे ना.
शांती वर आहे, तिला कोणा वर पाठवलं?
हा मी पाठवलं.
मग तू तिची मालकीण झाली का? हा,
बया आता मी तिची मालकीण कशी बनणार?
अरे पण मी आहे ना सुपरवायझर ना.
तुम्ही आहे पण मग तुम्ही करेना नाही ते पाणी मारायचं काम.
अरे ते माझं काम नाही, मी तुमच्याकडून काम करून घेऊन राहिलोय. माझं काम नाही हे करायचं.
बाई तुम्ही काही झालं का दिसते की तुम्हाला काजलच दिसते, काही झालं का काजलच दिसते.
काय दिसते म्हणजे काय?
हा
मग तुका फुकट आली की ना बा?
फुकट आली की नाही? मी मालकाला सांगून देईन तुमचं नाव.
तू काय सांगशील मालका?
तुम्ही नुसतं माया करून करून घ्या ते सगळं.
मग तुला कोणी करून घ्यायचं? कर कोणा करून घ्यायचं?
मी एकटी रिकामी का बाकीच्या बायाला सांगा ना.
मग त्या काय झोपल्या का मध्ये?
मला काय माहिती झोपल्या काय करू राहिल्या, मी खंदीत होते.
मग तुला जेवढं सांगेल तेवढं तुला काम हे सांगितलं ना, हे तुला काम पूर्ण करायचं.
ते मला काय जमणार नाही, मी करायचे नाही.
मग आता हे वाया जाऊ द्यायचं का?
आणि जाऊ दे गेलं वाया तर माझ्याकडे बापत जाते.
हा ना, पण ते आला का हाजरी लावायची बस.
हा पण तुम्ही मालक आहे का?
मग कोण आहे मी?
तुम्ही सुपरवायझर आहे ना?
अरे पण मालकाने मला कायला ठेवले?
तुम्हाला मालकाने काय नुसतं पाहायला ठेवलं काय?
मग पाहायला ठेवले, मग काय ठेवले?
तुम्ही एक करू लागायचं थोडंफार.
मी नाही करीत, मालकाला माहिती.
मालकाला माहिती आहे, मग जा मालक आल्यावर सांगा मालकाला काय.
मी तुमच्याकडून करून घेणार आहे.
हा जाऊ दे, मी पाहिन. मी रिकामी नाही एकटीच जीव काढायला. हा
ये पहिले याला काही बांध, पाणी वाया जाऊ नको देऊ.
नाही तुम्ही कांतीला बोलवा, कांतीला बोलवा ते चिटकावायला.
हा आता काय आता कांती चिटकली का हे?
हा
कुठे गेली कांती?
मग खांदायचं चालू आहे.
आता काय खात राहिली?
तिकडं खड्डा खांदायचं, तिकडं काय ते पोल का काय लावायचं होता ना काय.
हा
हा तर मग आता गडी माणसं नाही का आम्हाला, मग आता आम्हालाच करावं लागत आहे.
नाही, गडी माणसं नाही राहत माग. कारण का मालकाने मला सांगायचं सगळ्या बाहेर ठेवायच्या कामाला.
मला काय तुमच्यासारखा दिसतो चाटण चाबरा.
मालक आता इकडे नाही, बाहेर गावी जायले.
कुठे गेला उलटायला?
हा नीट बोला जरा. हा येणार तो आठ चार दिवसाने, तोपर्यंत माग तुम्ही.
तुमच्याकडे आहे मग तुम्ही चांगला आम्हाला दामटून घ्या.
हा आणि मग मा काम काय तुला माहिती ना?
हा आम्ही डोरच आहे. हा
अरे पैसे जायचे आम्हाला आज थोडंच आहे.
पैसे द्यायचे मग तुम्ही तुमच्या खिशातून काढून द्या, करतो ना आम्ही आमच्या पद्धतीने चांगलं काम.
पण मला मला मालक बोलेल ना.
बोला ना काय या बा, जास्त रुबाब नाही करायचा, नाही तर मग मी ना अशी मिरची लावून सांगन ना.
ए बरे तुला काढून टाकेल ना कामावरून. हा
हा तुम्ही काढाल काय? तुम्ही मालक आहे का? मला मालकन ठेवेल कामावर.
कोण विचार पाहिजे त्या मालकाला का त्याने मला काढून टाकलं म्हणून.
काय विचारायचं? हा जा पाहिन मी मालक आल्यावर.
हा
मी रिकामी नाही ऐकून घ्यायला. बोलवा तुम्हाला कोणाला बोलवायचं ते.
आता मालक इकडे नाही म्हणून का?
हा हा मालक इकडं नाही नाही मालक आल्यावर बी मी तेच तोंडावर बी बोला, मी काय घाबरत आहे काय?
हा तू घाबरत नाही तुला आज आहे ना मालक आला का मग तू मालक आला का मग तुला दाखवतो.
हा मी चांगलं इंगच दाखवीन मग. हा हा
हा
ए बाया काय झालंय भांडायचं? मी काय मोठे मोठे भांडत बाई, तिकडे आवाज येऊ राहिला पार खाली.
ए का कांता तुला इटा व्हायला लागल्या, व्हायला की इटा?
हा वायला तिकडे खालचं काम होत ते, तिकडले इटा उचलायचे होते ते उचलाय गेल ते.
हा
हा का मग तू इकडे काय आली?
मग तुम्ही मोठ्या मोठ्या आडायच लागले तेवढे, म्हणलं बायला काय केलं काय तुम्ही?
आता मी काय करणार इकडं?
आता मला काय माहिती.
बाई नुसतं वरतोंड करून बोलतोय बाबा.
काय
हा जस काय स्वतःच मालक झालाय.
हा
अरे बाबा मी वाचमेन आहे, मला सा मालकाने सांगितले बाया करून घे म्हणून.
काय करून घ्यायचंय तर मग करतोय ना आम्ही काम, बसलोत काय?
का मग काय ते करायची आता या बायला सांगितलं बाय किती पाणी लीक गेलं इकडे माहिती का?
अव पण तुम्ही कामाला आहे, आम्ही कामाला आहे, झालं ना बंद आता.
बरं लेट झालं तर मग थोडं थोडस तुम्ही मग लक्ष द्यायचं होतं ना, तिला बोलायची काय गरज होती?
मग आता आमच्या बाया मग आमच्या बाया चालले तू मिटवला आले का?
आता मिटवायला आले म्हणजे ते सारं गाव ऐकायला लागले, त्यात ते दुसऱ्या बाया म्हणल्या आम्ही बघून येऊ, म्हणलं थांबा मी बघून येते.
हा नाही बरं जाईल तू आली मिटवायला पहा आता शहाणी सुरती.
बरोबर आहे मग.
हा
याला ना सगळ्या बाहेर धरून याला आपटलं पाहिजे.
तुम्ही आम्ही फार येडे बिडे दिसलो काय तुम्हाला?
तुला काय सांगितलं तेवढंच काम करा.
असं कसं बोलता बरं तुम्ही?
हा नाही तर कामावर कॉन्टॅक्ट तुला सुद्धा.
कोण काढताना बरे बघन ना मी कसे काढितात.
हा म्हणजे
हा म्हणजे मालक मी बघन मला काय करायचंय ते,
याला आहे ना ग आपल्या इंगा दाखवाच लागेल एखाद दिवशी.
आहे
तुमचा ये
हा
का नाही?
तुमचा येंगा कसा राहतो येंगा तुमचा?
हा कळन ते मध्ये नेल्यावर
कळत टायमाला टायमाला.
मध्ये हा
खोलीत नेऊन दाबला ना.
हा
चला ना मग मध्ये घेऊन
हा तर मग काय आला
काय ना आता नाही,
ते इंगा दाखवायला.
बाई.
आता नाही लगेच दाखवायचा, जर आमच्या डोक्याच्या वर गेलं का मग दाखवू.
हा
हा
चला ना मला पाहिलंच नाही अजून.
चाटण चाबराच दिसतोय.
आहे का नाही?
हा अच्छा कपडे
चल ना दाखव.
लाज वाटते का?
काढून आणलं पाहिजे याला.
हा तो लय तोंड बोलत झालं मला इंगा दाखवतो
होय बाय.
मालकाला येऊ दे ना, दाखवते ना कसं दाखवायचं ते.
नाही तर मग मी तरी दाखवतो माझा इंगा.
काय दाखवणार आहे?
हा
हा काय रताळ्या दाखवणार आहे तू?
पाहायचंय हा हा ना बरं समजेल तुम्हाला.
तू चाल तर मालक येऊ दे मग दाखवते मी. लय सुपरवायझर सुपरवायझर करतो ना. हा
तुमचं जर नाही हापडे लावले तर काय
कोणाचे माय का
कोणाची?
बरं तुम्ही माझ्या ताब्यात आहे.
हा ना.
काजल म्हणतात मला.
हा हे बघ तुला या कामावरून काढून टाकणार आहे तुम्ही, ठेवणारच नाही तुला.
हा कोणाला? ए वांग्या तू काय काय टाक्या टाकी
ए नीट बोला टाके टाकील बघ
अयो या म्हणजे मारायवरून हाणायवर आले फार. हा
मग कशी बोलत पाहिले ती
का रे? तू काय रताळे देतो का मला?
कोणला?
हा
तू एवढा बोल राहिला. हा
मग
आणि तो बोलाय संबंधच काय येतो पण?
मी मा हा
मालक राहिला बाजूला आणि तू बोलाय संबंधच काय येतो?
अगं काय चाललं तुमचं गाजा बाजा? मी वरून आले पाणी देता देता म्हणलं का म्हणून
बरं
बरी आली बाई तू.
आरडाओरडा.
तुला लवकरच करंट लागला, लेट करंट.
हा काय वरून डे- डोकले मी.
हा ना,
इकडे आहे ना आका काढून टाकीन तो.
तो वरलं वरलं झालं तो आलं सगळं आवरलं.
सवरच काम आटपलं मा, सगळं आवरलं.
मग आता खाली आली का करायला?
खाली आले मी, पाहिलं म्हणलं काय चाललं काय नाही बाबा.
अगं पण मी वर येणार होतो ना पाहायला.
मग
इडं पार आहे ना माणसावर पार सफाई होईन, मग येशील तू.
हा हा
हा गुणाची गुणवंती.
झालं काय पण नेमकं
अगं काय झालं तुला एवढं एवढं पाणी वर मार इकडे सारं सारं खाली लीक झालं माहिती का?
झालं का लेक?
आणि इकडं इकडं जाळधूळ काढलाय काजल.
मग
तू धरायचं ना मग त्याला
का
अगो बाया,
म्हणजे मी काय धरायला का?
पाण्याला त्या बसायचं काही मग काय
तू करायला आणि मी धरायला बरं आहे. हा
हिला तेच म्हणले याच्यामध्ये खोसून द्यायचं ना.
हा हिने करायचं ना ते.
मग ती तुम्ही करायचं ना खुरसून द्यायचे काम.
म्हणजे तू काय मायावर चढ राहिली काय?
मी अगं मी वर होते पण तू खाली होती ना.
हे रे देवा,
म्हणजे मी तिकडे खड्डा खंदीत होते.
अगं ऐकलं का काजल हे बाबाच बोलणं? ते म्हणतोय तो खुसून द्यायचं होतं ना इथं.
हा मला नडलं खेटर अटकलंय मावालं.
हा तुलाही बोलायला लागली बरं का आता.
हा ए मी काय घाबरायला रिकामी नाही, या बाकीचे ऐकून घेत असं
हा
ए बाई आपण नाही ऐकून घ्यायचं.
मा काय नडलं. हा
बरं मी काय म्हणतो, ए कांता हे बाई हिला समजून सांग,
हा
वर धुऱ्या करू करू चापटीन.
तुला वाटलं ना कामावर ठेवून टाकेल, तुला काही शब्द बोलणार नाही.
हा
हा असं म्हणतो
हा तू याच्या करून घे जाई ना काम.
काय?
काय चाललं कुचू कुचू?
हा
तुला पेमेंट वाढून देतो
काय म्हणाले?
हा का
अगं ते काय म्हणते पेमेंट वाढवून देतो
पण मी काय म्हणतोय आपलं होईल ना.
काय?
बघा ते सोंग.
काय म्हणतो?
मी ऐकलं ना काय म्हणलं तुला
काय म्हणलं बा?
अग काय नाही, ते म्हणतोय की नाही का तू सगळ्यांना कामाला ठेवतो पण व्यवस्थित काम करा ना.
वॉचमॅन.
हा असं हा
हा असं म्हणलं का?
हा
नाही तू असं म्हणलं की मी तुला पैसे देतो म्हणे.
नाही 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 साहेब आला का तुमची
नाही नाही
हे मेन गुन्हे चाले आपल्याकडे चालणार नाही बरं का.
पगार करतो म्हणलं लवकर.
तुमची मी वाढून देतो
काय
अगं काजल काजल ते का नाही पेमेंट वाढून देतो आणि साहेब आला का पैसे काढून देतो
पेमेंट.
या बाय मी काय म्हणते,
तुमचे.
हा
आता मला सहाशे रुपये हाजरी ना.
हा
हा बाय बाराशे कर, अख्खं काम मी करून घेते सगळ्याकडून. तुला माहित ना आपला दणका कसा आहे.
मला आहे ना सातशे रुपयेच दे, मी करून घेते सगळ्यांकडून.
हा तू घे करून, तुला
हा सातशे रुपये,
माझ्या पोटावर पाय देऊ
सहाशे सहाशे
सहाशेच सहाशे रुपयेच दे मला.
राहिली का म्हणजे तू आता? माझ्या पोटावर पाय देऊ राहिली का?
जा तुम्ही. ए बाई कांत सांगाल ते करून घ्या तुम्ही.
हा
आता कांता मॅनेजर राहील तुमच्यावर.
म्हणजे आता हिला मालकीन केलं काय?
हा मग आता खाली.
ओके काजे तिला मालकीन केलं बघा आता हे.
अगो बे, तुम्हाला कसं पटाना बरं? आपल्या आपल्या जुळण नाही का?
हा
याच्याकडून जुळून घ्यायचंय का आता?
मग कोणाला
काय हाजरी देशील तिला?
मला हाय तीच लागत, मला नको पाहिजे जास्त.
ते माय मी देईल काय द्यायचं ते.
आणि आम्हाला
तुला दिले सातशे
आता सहाशे सातशे कसे
शंभर वाढवले ना आता.
काय शंभर रुपयाने काय होतं नाही याच्या गावातले लफडे सगळे मालक आल्यावर सांगाल
काही होणार नाही.
हा
बरं का मी.
लपडे झुपडे सांगा ना आम्ही मालकाला का काय काय
हा
बरं तुला आठशे देतो का?
कुठं नाही केले.
आठशे
मला डबलला डबल पाहिजे.
अगं का बसा
बाराशे पण ते मालकाने दिले पाहिजे ना ग.
हा ते काढून दे तू कसे बी, मला काय करायचं त्याच्या संग.
अगं मला कसं देईन काढून?
हा ना कसं काय?
ऐ तू त्या साईड घेऊ नको बोलू,
अगं मी
अगं
आवर तू.
मी स्वतः माल दिले असते काढून कांता बरं कोणी
हाय का नाही
जे या दोघांची ना
पण माक नाही येते तुम्ही देऊ काय
काय?
हा यायची दोघांची गट्टी झाली.
पैसे?
गट्टीने शेटिंग लागली, शेटिंग.
ए काही नको कान भरून, ही
ए
काय
कान भरवायला आली का बटवायला आलीस? हा
ए आव तसे कामाला आले काय?
बर काय काजे शेटिंग लागली म्हणून आपल्याला पगार कमी आणि तिला जास्त.
हा
अहो तुला एवढी तरी लाज आहे का? त्याचा अख्ख्या गावात चालू आहे ना.
मग
अगं मी पण मी सेटिंग लावलं, माई एवढी अकल गेली काय फार
काय काय बाई काय
लावली न कुठून लावायचं बाई
हा याच तोंड पाहिलं ना तर लोकांना पोरं सुद्धा होत नाही.
यायला कुठं बायाचा बाजार भरला? हा
भयो.
हा करंट वाहनाचं
एवढं दलिंदर आहे.
आपल्याला होतील का?
आपल्याला होतील.
आपल्याला होती
बघ बघ, घे काजे घे.
म्हणजे झालं का बाया?
अगं काय याचं काय काय कशी ऐकतीस?
त्या नवऱ्याला माहित पडलं बारीक भुगा करीन झाला.
ती पाहू आमच्या आम्ही, तुम्ही कामं करा.
बारीक भुगा नाही, तीन तेरा नऊ बारा करीन.
तू काय भीती यावर ताकद दाखवून तवाली. हा घालला खालून हातावर ना.
ए उचकेल तोंडाच्या,
हा
खालून हात नाही ना घालता येत मला,
आम्हाला नाही करायचं तुझ्याकडे काम.
कर.
खालून हात घालायला लावलाय.
हा
असे पानसट बोलणे तुझं ऐकत बस, तुला लय इंग आहे ऐकायचा.
तुला लय इंगा इंगा. हा
हा मी म्हणलं तू चांगली काय खालपाट तोंडाची,
अगं माझ्यावर कुठं पेटलीस?
ए तेव्हा शिवाय द्यायची ना
हा
तुला काय मिरची लागली तिला शिवी दिलं?
तुला. आवा अरे तुरी करू का तुला आता घरी काढून देईल.
हा हा काढ बरं कसं काढी तो तो डोक्यातच ती का
हा
अय बाया जाऊ दे ना तिकडं.
घालीन मी. हा
अगं कुठं घाली ती डोक्यात
का ते पाय काय
मर्डर झालं चालेल.
एवढी का?
का ते धर का तू याला याला.
हा कोणाला ती मला धरीन का ती?
ती काय एकटी आहे का? मी पण आहे तिच्या जोडीला. घर गण सोड ग.
ए अगं तू मिटवायला आली का पेटवायला आलीस?
आणि आणि तुला माहित आहे का
ए का बस, तू का बस थोबा
हा
तू किती आमच्या बायामध्ये फूट पाडायचं ठरवलं ना तर आम्ही तिघीचे एकमेकीच्या मैत्रिणी आहेत.
तोंडाची.
हा मग तुम्ही फक्त
हा तिघे जणी जर बसलो ना वरून खालून उठायचंच नाही तू. हा
मी काय म्हणते अगं अगं मी काय म्हणते ऐक ना,
ते चपाती होईन चपाती.
हा
याच घे ऐकून आता, नंतर बघू याला काय करायचं ते.
हम्म
थांब ना, आपलं ठरवून घेऊ दे ना, मग बघू याला.
याचा कस याचा आहे ना पापडावानी चुरा करावा लागल.
हा ऐ बर
ए थांब ग आता.
असं बसला का?
ऐक ना, ऐ ऐक, तू लगेच बसला ना उठला ना करती दाम.
हा चल बोल मग तूच.
जाऊ द्या घ्या मिटून. एक काम करा, ही म्हणते ना बाराशे, हिला बाराशे फेका तोंडाव, तिच्या आठशे फेका तोंडाव.
हम्म.
मा काय हाय तीच हाजरी बरी आहे.
ए हाय ती नाही ना
ते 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 तो तो राव तसंच.
वाढू काय मी?
मग
बरं मी काय म्हणते, ते आमचं आता मी आम्ही मिटितो, तुम्ही काय माचार माचार करू नका लय.
हा बोल ना. हा नाही काहीच नाही करणार, तू जे करशील ते.
हा हाय का नाही?
हा
बरं ऐक ना, आता मी काय आणि तू काय, कुणी काय ना हँडल केले काय होत असते,
हम्म हम्म कर आता त्या मनाने तू जसं वाटन.
हाय का नाही? तुला बाराशे, मला बाराशे, तिला आठशे.
मला आठशे रुपये काय
तुला आठशे.
ए
का बरं तसं?
तो काम कमी ना गे
हिचं तोंड बंद करणार आहे.
मग तोंडा पाय आठशे रुपये.
तो तोंडा पाहिजे तोंडा पाहिजे. हम्म
आता मालक आठ दिवस करेन ती आठशे रुपयात काम,
हम्म. बर
हा त्याच्या त्याच्या मोर बघू, त्याच्या मोर बघू ना.
पण परत बाराशे करावं लागल.
माझी बहीण आहे बरं काही.
हा
हा
बर बरं आता मिटलंय.
म्हणून तर तोही वाढेल तिकडे.
बरं आता आम्ही आमच्या कामाला जाऊ का?
हा
का इथंच बसू धरून तुमचं
नाही त्याला कामाला लाव आणि मी तुला आवाज दिला का इकडे.
काय धरायला?
तोच काम आहे.
काय धरायला?
काय?
अगं म्हणजे प काय हाताखाली काय काम बी हा हा कशाला असं का?
हा तेच ना मग तुला मी आवाज येतो. हां तोच काम आहे बॉस. हा दुसरं काम आहे.
ए
जाऊ का मग आता काम
ए जाऊ
हा तुम्ही जा
करायला?
दे का तू.
कोपच्यात घ्यायचं असेल तिला.
जा
हा
अगं तू तोंड बंद कर ना, चल ना तू तिकडं.
त्या पाहिले काय बुकते पाहिले की.
जाऊ दे बाई, माझी साडीवर व्हायली पार.
ए बाई चल ना, आपल्या तिकडं काम पडले, चल ना.
ए बाई मी इकडे चालेल खड्डे खांदायला.
अगं तू कडे नंतर काय मला तिथे थोडे इटा धरू लाग, चल.
ए बाया
ए चल तू बी मला मदतीला.
आता येते मी पाणी मारून उठतो.
जा त्याच्या त्याच्या डोक्यावर बस, बस
हा जाय जाय जाय.
हा ना चल.
त्याच्या डोक्यावर.
सारा बायचा बाजार झाला की नाही, एक माणूस नाही काही नाही कामाला. मालकाने काय सगळ्या बायाच भरलं इकडं. हे त्या दोन काय करू राहिल्या मध्ये? काय काय करते का मध्ये? हा झोपल्या काय माणसे? अरे गेल्या काय तुम्ही?
हाय की इथंच आहे.
मग तुम्ही झोपा काढायच्या का मध्ये?
नाही, काम करत होतो.
काय
गोण्या मोजत होतो.
मग झालं का माझ्या?
हा माझ्या झाल्यात बरं का, पण ती मोजू राहिली तिच्या.
ते निकिता कुठे? निकिता
हाय ती येईन आता.
काय करते?
गोण्या मोजीत होते, एकशे पंचेचाळीस गोण्या बाकी आहेत.
सिमेंटच्या का?
हा.
बर.
अ, अ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय
अ, काही काम आहे का तुमच्याकडे?
काम नाही येडा, मालकाला विचारावं लागेल. येडं फक्त बाया भरेल मालकांना.
मग गाड्यांना नाही का काम?
नाही गाड्याला नाही काम.
याला पगार नाही दिला तरी चालेल, पोरी भारी आहेत, फुकट काम करेल.
काय
अ, काय नाही, अ, मालक आल्यावर मग तेव्हा ठरवून घेऊ पगार. आता घ्या ना कामाला लावून.
नाही आता फुकटे केलं तरी नाही ना.
नाही फुकट अ, करीन ना.
म्हणजे तू या पुरी का पाहून काम मागतो काय माग?
नाही नाही, बा- पोरींकडे काय आलं पाहून.
बस काय सेटिंग लावून राहिला का?
नाही आता कामाला मला गरज आहे कामाची, पोरींची, ते का पैशाची, पैशाची गरज आहे,
काय काय पुरीची गरज आहे, पैशाची गरज आहे?
पैशाची गरज आहे.
तो ठाका ना का दोन बस
नाही का? नाही का काम काही?
मग मग करतो का यांच्या संग
काय क- का अ, क- क- करीन ना,
काम? काम हा का त्यामध्ये करते.
अ, करीन ना. कुठं काम चालू आहे?
ए माकड तोंड्या, हे कुठं काम चालू आहे वरून विचारता की
अ, मग आता गडी नाही वाटतं तुमच्याकडे काम.
तू त्याला लालचीने जेल दिसतो बरं का.
नाही मी आता बघत बघत आलो तिकडे, ती बघितलं तिकडे बघितलं, तिथं कुठं नाही भेटलं, म्हणलं इथं भेटन काम.
हा नाही नाही ना मालकाला विचारशिवाय नाही काम.
मी काय म्हणते बापू, अह, देऊन टाका बिचाराला काम, तेवढं आमचं पण लोड कमी होईल.
हा का सांग कामाचा देव का?
अह, हा हा
काय काय करशील तू?
हा सगळं काम करीन ना.
काय काय करशील? करशील ना?
हा
पण तुला बाहेर काम बरं का.
बाहेर कशाला, बाहेर लिहून ये, यांच्या संगच केलं असतं.
हा नाही तो ये बाई पै पै या गोण्या उचलायच्या तिकडं गोडवाना देऊन टाकायचं.
नाही उचल साचल नाही जमायचं जरा.
मग मग तू काय कामाचं आहे मग?
तब्येत त्याची कमी आहे ना.
हा
कमी हा का?
कमी आहे ना, हेल्दी नाही आहे ना.
हा तुमच्या ओळखीचं आहे का?
हा मोजायचं.
नाही नाही.
नाही आता तर झाली ओळख.
हा म्हणजे आता इतकं तर लगेच.
काय नाव तुझं?
अ, अक्षय.
अक्षय.
तुझं?
निकिता.
आणि तुझं?
मानसी.
तुला मस्त.
हा बाबराव.
आणि तुमचं? छी.
तोंडच वाकडं झालं.
शे
हा, नाही मस्त मस्त.
ते तोंडच वाकडं झालं लगेच.
बरं कुठं जाऊ कामाला?
हा तू बोयारा जाय.
जाऊ का आत?
हा हा मग
भुयार बी इथं भुयारात मग आम्ही तिघं काम करू.
नाही ते इकडे राहतील हो मध्ये.
कशाला?
तो सकाळ तू तू एकटाच तो तो आता चालू जायचं तवाला.
अं, मग जोडीला मला आ, पण नको ना, नको, मी करीन ना जोडीने काम.
बाहेर एकटा राह तू. पटलं तर आमन तीनशे रुपये हाजरी देईल तुला.
तीनशे ते तीनशे चालते, पोरी पटून घेते त्याच्या. हा चालेल ना.
हा नाही बाय हे बाई भांडे देऊन काढ आधी.
भांडी धू
हा उचल लगेच लगेच उचल.
लगेच.
आपलं काम कर.
त्यांना त्यांना देतात पाठवून?
कोणला नाही ते मध्ये ते सिमेंट वावर राहिलं.
नाही,
नाही एक जण
हा
आम्ही भांड्या वगैरेची काम करत
नाही त्या नाही
हा असं नाही करत.
नाही, एकाने साबण लावला असतं, एकाने निरमा, मी नुसतं
नाही.
नाही तूच साबण लाव आणि तूच निरमा लाव.
नाही नाही, आणि तू चोळ जा.
हा,
हा तूच चोळीत बस जाय.
येऊ का मोरी दाखवायला?
अरे जाय, अरे जाय ना, पाईपलाईन पाणी चालू बाई.
तिथे पाणी चालू आहे, जा.
ए डोक्या पडेल का नाही तुमच्या का
वाटतंय.
मग काय तर गरजेचं दिसते, पण जाऊ दे ना, आपले भांडे तर झाले ना घासून.
पाहून ते. <laughs> अरे वा.
मग काय तर मग विषय का आपला.
हुशार आहे तुम्ही बरं का. हम्म.
चला जाऊ द्या, तेवढे गोण्या मोजायचे राहिले तेवढ्या गोण्या मोजतो आम्ही.
हा तेवढं मोजून घेता का तुम्ही?
हा येतो आम्ही.
हा या व्यवस्थित मोजा हा.
हा चला येतो. बरं बरं. हा
थांबा ना इकडे ना, या ना या ना.
वय वय आ, इकडे या ना ते.
आला का?
हा टाकले का अजून?
जाय ना काय?
हा चका चक. हे बघा अजून भाजीचा वास येतोय.
ए वास काळा मसाल्याची भाजी होती लय मस्त.
एवढं लवकर झालंय, गडी जरा फास्ट दिसतोय
हा
हा तर अजून
है ना.
बरं ते अजून काय आहे का कपडे बिपडे धुवायचे?
हात.
धुणं बी धुवून टाकीत
हा हे धुवायचे तुमचे कपडे?
काय नाही, आम्ही आमचे धू.
द्या ना काढून धुवायला.
कशाला?
लगेच धुतो इथंच. द्या द्या द्या.
बेग बेग काढा काढा.
हा
काही काय बोलतो, तुम्हाला लाज वाटते का?
ए लाज काढते का बावली? हा तो विचार राहिलाय कपडे धुवायला आहे का?
म्हणजे
सुपरवायझर.
अच्छा हा
बॅग
अहो म्हणलं असं कसं आम्ही कपडे देणार, उद्या देतो उद्या
हा का?
डबल नाही आले तुम्ही ड्रेस?
आंघोळ झाल्यावर.
नाही हा नाही नाही म्हणजे डबल नाही आणले, उद्या देतो आम्ही धुवायला.
हा हा नाही का? बरं मग घेऊन या आता ना.
अय ते कपडे धुवायचे नाव नाव लाजू राहिले.
नाही नाही
नाही का लाज? हं?
जरा मेंटलच दिसतोय पोरगा आहे ना.
चालतंय.
ते काही करायला तयार आहे है ना? उद्या तुमच्या उद्या तुमचा बांगाई पाडून देईल मस्त आहे की.
तुझ्याकडे कसं बघत.
मग मी माझं पाडू शकते आहे ना.
है ना?
हा मग काय
काय आल्या?
लयच गुलगुलू चाललंय या पुरी जवळ.
हा काय काय चाललंय नेमकं?
हा सारखं बरं दर्शक तिकडे.
हा
ते काय तुमचं झालं का?
काय चाललं होतं?
काय बा बटक
हा
तुमचं झालं काम?
भावाने हो,
भटक भवान्या,
हा आमची हा
हे बटक भावाने मग का काय आले आता?
अहो आम्ही पहिलेच काम करतो इथं, समजलं ना?
तू भटक भवानी कळलं का? आम्हाला नाही बोलायचं.
ए नरका तोंडाची.
हा
हा
आम्ही
ओय नीट बोलायचं, काय जास्त वटवट नाही करायची, नाही तर आमच्या
नाही,
ए
एवढं वाईट नाही कोण, कळलं का?
ए शांत बस.
I चिचुंद्रे दमानी दमानी आय
ए ओय कोणाला करते का चिचून तरी तू, कळलं का?
दमानी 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 दमानी.
अरे तुम्ही काय बाट राहिल्या?
नाही नाही, या आल्या तर यायच्या संग गुलू गुलू बोल राहिलाय पार.
तुम्हाला कळतं का?
अहो तुम्ही सांगा ना,
मला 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 बोलत ती पोरगी मला.
ए प्रिया ए, काय बोलत ती?
अहो तुम्ही सांगा ना. अहो तुम्ही ह्यांना सांगा ना, आम्ही आधीपासून कामाला आहे.
ती बाली बाई माहिती ना
आम्ही अकाउंटंटचं काम करतो ना, हे काय असं आम्हाला बोलणं
नाही मगाशी आम्हाला तर लय उचलून धरलं होतं, यांच्या संग तर लय प्रेमाने चालू आहे बोलणं.
काय झालं? मी त्याला काढून दिलं तर पण हे पुरे काम मागायला आलं, काम मागायला आलं हे बरं कपड्याला ते आहे का धुवायला? मग यायला म्हटलं द्या तुमचे ड्रेस काढून धुवायला.
का रे जिप्रा तोंडाचे म्हणजे ते अंगातले काढून द्यायचे काय तुला लगेच?
हा
हा
अंगातले नाही म्हणलं मी, असतं बाकी बॅगेत बिगेत कुठे इकडे ठेवलेले ते कपडे म्हणलं.
मग तिकडेच वास घेत घेत धुईत बस ना तिकडे भांडे.
नाही हा
भांडे धुते त्याला.
झालं काय?
हा
हा
अगो बाय लईच वेळ झालाय मग.
मी एक काम कर, तेवढं गोणे उचल.
हा त्याला ते सांगितलं आता गोण्या उचल.
हा मग नवीन आले का बरोबर गोड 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 बोलत
नाही नाही ज
हा लय लय हा
आहे. हा
बरं मी काय म्हणते, ते पोरी मला बोलल्या तर ती मला उरफाट बोलली.
काय ए
अहो मग आम्ही इथं अकाउंटंटचं काम करतो.
ए बाय माय माणूस आहे बोलायचं आहे ना.
एक मिनिट, माणूस त्या आधी
कायच काम करी
अकाउंटंट.
हा
मला बोलल्या म्हणून मी त्यांना बोलले.
हो मग आम्ही बी लय जुन्या बाहेर,
हा
हा
आम्हाला द्या ना ते कंटेनचं का कायच ते काम ते.
अगे बाई अकाउंटंटच म्हणती ती, कंटेंट नाही म्हणली दम.
अकाउंटचा बाय अकाउंट.
हा का? हा तर मग ते आम्हाला द्या ना मग.
हा
तुम्हाला ना नीट बोलता पण येत नाही, निघाले काम करायला. आधी तो शब्द शिका आणि मग बोला.
ए ही जास्त चरचर करते बर का.
ए प्रिय तो पगार कमी कर बरं काय सांगा.
आपण काय चुकीचं बोलले?
नाही तर मी ते करीते ना, ते बी त्याला घेऊन
मग
अहो सुपरवायझर, आम्ही आमचं काम करतो ना प्रॉपरली, मग ह्या कशाला येऊन आम्हाला काय पण उलट सुलट बोलतायत?
जाईन मी. ए ए पाली, जास्त इंग्लिश नको मारू ग बस.
पण मी काय म्हणतो
हा ना, काय म्हणली परली?
हा
ऐका ना.
काय म्हणली?
पाली पाल भीतीची पाल.
अ अ अ माझं ऐका ना,
नाही, ती काहीतरी म्हणजे परली.
प्रॉपरली.
माझं ऐकता का?
तो काय ऐकायचो?
मी काय म्हणतो, मला पगार कमी असला तरी चालन.
हा हा मग
कसं आहे ना, माझं अजून लग्नच नाही झालं.
मग
मग मी बी करेन अकाउंटंटचं काम.
टन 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 नाही
टन टन.
टन ओके, याला पण बोलता येणार, निघाले हे करायला.
येते हे असं.
म्हणजे तो लग्न नाही झालं, मग तू इकडं लग्न लग्न लावायला आला का?
मग काम करता करता एखादी
म्हणजे इकडं काय जुळाजुळीचं हे आहे का?
मग आता कुठं बघू, कुठं बघू?
हा तिकडे बघ ना कुठं.
बरं मी काय म्हणते, आपण इथं कामाला आलेलो आहे का बैठक बसवायला आलेलो आहे?
हा हा नाही बरं मी काय, तुम्ही जा आता कामाला सगळे, तुम्ही जा कामाला.
हा
ए तू जाय करणार आहे काम?
हा
मी काय म्हणते सुपरवायझर, जर कधी जास्त मला काही शातीरपणा दिसला नाही, यांच्याजवळ गुलगुलू जर दिसलं ना, हिला घेऊन जाईन ना मी.
हा जायचं सिमेंट बाजूचे. नाही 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 ती थांबणार आहे आता, ती थांबणार आहे माग, तुम्ही जा.
हा मी तर लगेच निघाला ना.
म्हणजे
तिथेच काम आहे मला.
आम्ही मी जायचं का?
हा मग तू जा ना गडीवर काम.
तिची बेस्ट फ्रेंड आहे मी.
हा बरं आहे.
अरे बेस्ट फ्रेंड आहे तू, संग नाही ना बोलता येत.
हा
बरं तुम्ही याची सुंदरी हाकलून देता का?
बरं आहे तुम्ही जा बरं, जा मधल्या करून घ्या, जा टपक्या
काय बाई आपलं.
मग काय तर.
जा.
बरं मी येते हिच्या संग, तुम्ही ठरवून घ्या, बोलून घ्या, मी येते.
हा हा मी ठरवून घेतो आता, तिथं ठरवायचं राहील तुझा.
चांगला बॉम्ब दाखव घ्यायला.
अगं त्याचा जीव बघ काय गुतलाय.
ऐ काय काय
त्यांनी बोल
ए काम कर तिकडं जिपऱ्या तोंडाच्या.
हा ना,
मध्ये बोलावलं त्यांनी, काम सांगायचं असं काहीतरी
काय आला मध्ये इंटर नाही तुला, बाहेर बाहेर सगळे बाहेर.
मध्ये.
अरे राहिलेल्या गोण्या उचलून घे जाय.
वय नाही पुन्हा काय तोंड घालतो.
अल्ला काम सांगितलंय. बरं काय म्हणणं होतं?
अरे मी काय म्हणतोय, आता सगळ्याला पगार लावून दिले, तोच पगार वाढवायचा राहिले, बरोबर ना?
हा हाय ना.
तुला दोन हजार रुपये रोज,
हा मला वाटलं चोवीसशे करीतात काय ना.
मग अडीच करतो बस.
अगं बया लईच गुणाची येत.
<laughs> आणि मग बरं मी काय म्हणतो, बरं आता आपलं हे कोणाला माहीत ना कोण देऊ.
हा बरं ना. हा बर जाते मी आता, नाही तर ती थया थया नाचत येईन मायावर इथं.
हां मग आता काय नाही जाऊ, अगं जाऊ नको, थांब ना. ती काजली ते बिला कामाला, आता आपण चल रूममध्ये चाल चाल येऊ दे येऊ दे त्याला किती टाइम लागेल, चल चल.
हा हो तुमची काय लाज गेली काय? ती बाया येईन ना थाना थाना नाचत. हा ना तेवढंच राहिलंय, निघा.
अगं मग तुला अडीच काय द्यायची मला, तू सांग दे मग, चाल ना टप्प्यात चाल ना का, चाल चाल, ऐक ऐक नाही.
नाही दिल्यावर मग सांगन मी, अडीच नाही दिल्यावर. निघा हा तिकडे.
ए काय ते काय लई पगारही वाढवून तरी मग ते ना. बरं हिची जिरीतच मी आता पाहतो, मालक येऊ दे एकदा, मालक आले का सगळं सांगून देतो. हे की नाही कामं केले नाही म्हणून मला ऐकलंच नाही ना. हां यायला या काय सगळ्या काढून टाका म्हणून, आता माणसं बरोबर आपण चला जातो पाहतो.